नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, सर्व राज्यातील शेतकऱ्यांना महत्त्वाची सूचना आहे. मित्रांनो, सर्व राज्यातील शेतकरी नमोच्या चौथ्या हप्त्याची आतुरतेने वाट बघत होते, परंतु मित्रांनो, राज्य सरकारने हा नमोचा चौथा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात परळी येथून कृषी महोत्सव परळी येथून हा नमोचा चौथा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वितरित करण्यात आला. तर मित्रांनो, आता शेतकऱ्यांना चिंता लागली आहे की आता नमोचा पाचवा हप्ता कधी मिळणार आहे. तर मित्रांनो, याबाबतची सर्व अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आज बघणार आहोत. मित्रांनो, या व्हिडिओवरती आपण जर पहिल्यांदाच आला असाल तर या व्हिडिओला आताच लाईक करा आणि आताच सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो, आता वेळ न करता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, व्हिडिओ महत्त्वाचा आहे, व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. दिनांक 21 ऑगस्ट 2024 झालेल्या बीड जिल्ह्यातील परळी येथील कृषी महोत्सवातून हा हप्ता पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात आलेला आहे. आणि मित्रांनो, या योजनेचे एकूण 3 हप्ते पात्र शेतकऱ्यांना मिळाल्यानंतर चौथा हप्ता जमा होण्यास बराच विलंब लागला. या दरम्यान योजना बंद झाली की काय अशा बऱ्याच प्रश्नांना उधाण येत होते. अशातच नमो शेतकरी योजनेअंतर्गत 90,80,000 शेतकऱ्यांच्या बँक खात्यात चौथा हप्ता म्हणजेच 2000 रुपये हप्ता 21 ऑगस्ट 2000 रोजी जमा करण्यात आला आहे. तर मित्रांनो, मिळालेल्या माहितीनुसार विधानसभेच्या निवडणुका काही दिवसावर येऊन ठेपल्या आहेत. त्यामुळेच निवडणुकाच्या पार्श्वभूमीवर राज्यातील सरकार नमो शेतकरी योजनेचा पुढील हप्ता म्हणजेच पाचवा हप्ता हा येत्या सप्टेंबर महिन्यात शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यास असल्याची शक्यता सूत्राकडून वर्तवली जात आहे. त्यामुळेच पाचवा हप्ता सप्टेंबर महिन्यात जमा होणार का याकडे सर्वांचेच लक्ष लागले आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता की येथे नमोचा पाचवा हप्ता येथे सप्टेंबर महिन्यात शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की आपण लाईक करा आणि या चॅनलला आताच सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.